अकोट अकोला महामार्गाचे बहुतांश ठिकाणी काम पूर्ण झाले असले तरी अनेक ठिकाणी प्रवासी निवारा शेड नसल्याने प्रवाशांना थांब्यावर गाड्या पकडण्यासाठी कडक उन्हामध्ये उभे राहावे लागत आहे. या गंभीर समस्येकडे ना प्रशासनाचे लक्ष आहे ना संबंधित बांधकाम ठेकेदाराचे. त्यामुळे भर उन्हात नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या 9 वर्षापासून अकोट अकोला महामार्गाचे काम कासवगतीने सुरू आहे. त्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा असलेले मोठमोठे वृक्ष तोडण्यात आले आहेत. अनेक ठिकाणचे प्रवासी निवारा शेडही तोडण्यात आले आहेत. सध्या काम जोरात असल्यामुळे त्या ठिकाणी अद्यापही निवारा शेड उभारलेल्या नाहीत. तसेच सावली देणाऱ्या झाडांचीही लागवड केलेली नाही. चौपदरीकरणामुळे प्रवाशांचा निवाराच हिरावला असून सोबत उन्हाच्या झळा सहन करत ST किंवा वाहनांची प्रतीक्षा करत राहावे लागत आहे. त्यामुळे प्रवाशांना रखरखत्या उन्हात उभे राहून वाहनांची प्रतीक्षा करावी लागत आहे. वाहनांच्या प्रतीक्षेत असलेल्या प्रवाशांना उन्हाळ्यातील रखरखतीचा त्रास सहन करावा लागत आहे. पारा सुमारे 44 अंशावर पोहोचल्याने उन्हाच्या झळाही अधिक जाणवत आहेत. दुपारी उन्हात गाड्यांची प्रतीक्षा करणारे प्रवासी उष्म्याने हैराण होत आहेत. गाडी येईपर्यंत जास्त कालावधी झालाच तर त्याची तीव्रता आणखीनच वाढते. अनेक प्रवासी थांब्याच्या जवळ असलेली एखादी टपरी किंवा झाडाच्या सावलीचा शोध घेतात. मोठमोठे वृक्ष तोडण्यात आल्यामुळे त्याचा फटका वाहन चालकांना आणि पर्यटकांना बसत आहे. दुतर्फा झाडी नसल्यामुळे महामार्गाने दुपारच्या वेळी प्रवास करणे त्रासदायक ठरत आहे. दुचाकीवरून प्रवास करताना उन्हाने तापून जीव कासावीस झाला तर सावलीचा शोध घ्यावा लागतो.